चला तर मैत्रिणी, इकडे चालू आहे बटाट्याच्या चकल्या. तर बटाटे साबुदाण्याच्या मस्त अशा चकल्या चालू आहे आणि त्या चालू आहे फटाफट उरकायचं काम. बघू शकता, याची काही रेसिपी मी तुम्हाला दाखवली नाही. आता नंतर दुपारची वेळ झाली, सासूबाई म्हटल्या मिरच्या आणलेल्या आहे आणि त्या निसावंच लागल. इतका कसा ठसका झाला त्या मिरच्यांचा, तुम्ही पाहू शकता. उन्हाचं निसायला बसलो ना, इतकं ठसका झाला. पण इतकं तिखट अशा मिरच्या आहे, आमच्या घरच्या नाहीत बरं का, या शेजारच्या आहेत, पण आम्ही विकत घेतल्यात लाल तिखटसाठी आणि मसाल्यासाठी. तर बऱ्या प्रमाणात त्या निसून झाल्या. तीन किलो मिरच्या होत्या, थोड्याशा राहिल्या, पण निसता निसता पूर्ण डोळ्यातून पाणी आणि ठसका. तरी पण आता आम्ही त्या निसल्या, कारण की म्हटलं हे रोजच निसण्यापेक्षा आजच त्याला उरकूनच टाकावा. मग मी आणि माझी जाऊबाई आम्ही दोघींनी काही टी व्ही पाहता पाहता म्हणा, काही करता करता त्या निसून काढल्या. आणि आता याचं करायचं आहे आम्हाला लाल तिखट. आता जे घरी बी पडले ना सासूबाई, ते पण गोळा करा, ते आपल्या शेतामध्ये आपण टाकू. तर अशा प्रकारे मिरच्या एकदाच्या निसून झाल्या, तर खूप बरं वाटलं. बघू शकता, तीन किलो मिरच्या आम्ही घेतल्या दोनशे रुपये किलोनी. आता हातपाय धुतले चांगले तिखट, नंतर चहा घेतला. चार वाजलेलेच होते, तर मस्त असा चहा उकळायला टाकला. आणि गवती चहा घरचाच होता, तर घरचा गवती चहा टाकून मस्त असा चहा उकळवला. कारण की हार्वेस्टवाल्याचा आला होता फोन आणि येणार होता हार्वेस्टर, तर त्यासाठी म्हटलं चला आता रानात जावं लागेल. आणि जवळच रान होतं, तर पटकन असं पायी पायीच रानात आलो. पाचच मिनटं लागतं जायला घरापासून. हार्वेस्टर झालं होतं बाबा चालू, तर बघू शकता मस्त असं हार्वेस्टर चालू झालं. आम्ही बाहेर बाकीचा जो गहू आहे, कडाचा जो साचलेला, जिथं ज हार्वेस्टर जात नाही, ते गहू काढून द्यायचं काम करीत होतो. तर असं वाटत होतं की आणि दोन तीन वेळेस भरावा. तर चार एकर गहू होता, पहिला तर भरला, खरंच खूप छान वाटलं, मस्त वाटलं. तर एक भरला, दोन भरला, टेलरसुद्धा भरला. आता इकडं उत्तर संध्याकाळ झाली होती आणि शेतातल्या मंदिरासुद्धा देवाबत्ती झाली होती. आता आम्ही निघालो आहे घरी. तर कसा वाटला छोटासा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा.